नमस्कार, Suvarnas sewing चॅनलवर आज आपण बघणार आहोत मी माझे स्वतःचे पेपर कटिंग्ज वापरून 4 ब्लाऊज एकाच वेळी कसे कट करते. याच्यासोबतच गृहिणींसाठी घरात बसून पैसे कमवण्याचा एक मार्ग मी सांगणार आहे, ज्याचं 100% मार्गदर्शन मी तुम्हाला करू शकते. तर मी जसे यूट्यूबवर व्हिडिओ बनवते तसेच बघते सुद्धा. आणि सध्या यूट्यूबवर गृहिणींनी घरात बसूनच पैसे कमावण्याचे 10 मार्ग, 15 मार्ग असे पुष्कळ व्हिडिओज दिसतात. उत्सुकता म्हणून मी सुद्धा त्यातले काही बघितले. पण विषय असा असतो की हे व्यवसाय त्यांनी सुचवलेले चांगले तर असतात, पण एका व्हिडिओमध्ये 8 ते 10 व्यवसाय सांगितले की त्यातल्या एकाविषयीसुद्धा संपूर्ण मार्गदर्शन असं केलं जात नाही. तर आज म्हटलं चला एक मार्ग तर आपणही सांगू शकतो, आणि एकच का तर त्याविषयीचं सविस्तर आणि 100% मार्गदर्शन मी तुम्हाला करू शकते म्हणून. आणि मी स्वतः घरी राहून स्वतःसाठी एक जॉब निर्माण केलेला आहे आणि हे काम अगदी झिरोपासून कसं सुरू करायचं आणि कसं वाढवायचं हे मी तुम्हाला सांगू शकते. गृहिणी म्हणून आपल्याला सगळ्यात आधी चिंता असते ती घराची. घरची व्यवस्था, सगळ्यांची सोय, आरोग्य ह्या गोष्टी बघणं महिलांना कंपल्सरी असतं. आणि मग कधी घरात मुलांना सांभाळायला कोणी नाही म्हणून किंवा घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींची जबाबदारी म्हणून त्यांना नोकरीसाठी बाहेर पडता येत नाही. माझ्या संपर्कात येणाऱ्या कितीतरी लग्न झालेल्या मुली मला हे बोलल्या आहेत की तुमचं बरं आहे, तुमचं काम घरातच बसून आहे, कारण मुलांना बघायला घरी कुणी नाही, ह्या कारणासाठी त्यांचे असलेले सेटल्ड जॉब त्यांना सोडावे लागले आहेत. तर बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम हा असतो की मुलं लहान असेपर्यंत भराभर दिवस निघून गेले आणि आत्ता 40शी उलटल्यानंतर हाताशी मोकळा वेळ आहे, जबाबदाऱ्या कमी आहेत, काय करावं ह्याच्या साधारण आयडिया येतात. पण त्यातल्या काही व्यवसायांना जागा लागते, काहींना भांडवल लागतं. मग असा कोणता व्यवसाय आहे की ज्याला जागा पण कमी लागते आणि भांडवलसुद्धा? तर त्याचं उत्तर आहे शिवणकाम. बाकी सध्या 40शीत असणाऱ्या बहुतेक जणींनी 10वीनंतरच्या सुट्टीत शिवण क्लास किंवा टायपिंग क्लास केलाच असेल. तुमच्यापैकी कुणी कुणी केला होता हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर असा पूर्वी कधीतरी क्लास झालेला असतो, पण मध्ये गॅप पडलेला असतो. काही जणी घरातले कपडे शिवतात पण बाहेरचे घ्यावे इतका कॉन्फिडन्स नसतो. असे बरेच प्रॉब्लेम्स तुमचे एक बेसिक शिलाईचा कोर्स केल्याने सुटू शकतात. हा कोर्स कोण कोण करू शकतं? तर वय वर्ष 15 ते अगदी 60-65पर्यंत कोणीही करू शकता. ह्याला अर्थातच शिक्षणाची अट नसते. बेसिक तुम्हाला स्मार्टफोन वापरता यायला पाहिजे. तुम्ही यूट्यूबवर हा व्हिडिओ बघताय तर तुम्हाला तो वापरता येतो. घरात एक शिलाई मशीन पाहिजे आणि ती चालवता आली पाहिजे आणि स्वतःच्या हाताने काहीतरी बनवण्याची आवड पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं. मी स्वतः फक्त ह्या आवडीसाठीच क्लास केला होता.
वयाच्या 18व्या वर्षी 13वीला शिकत असताना कॉलेज सकाळी असायचं. BAला होते त्यामुळे फार अभ्यास नसायचा. मग दुपारी रिकामं बसण्यापेक्षा सहज म्हणून मी हा क्लास केला होता. त्यावेळी मी हाच व्यवसाय करीन असा काही विचार मी केला नव्हता. मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, पण लग्नानंतर जेव्हा लक्षात आलं की आपल्याला नोकरीसाठी बाहेर पडता येणार नाही आहे आणि मग माझी दोन्ही मुलं शाळेत जायला लागली, तसं मी छोटी मोठी अल्टरची कामं घेण्यापासून सुरुवात केली. हळूहळू ब्लाऊज पण शिवायला यायला लागले. जसजशी माझी मुलं एक एक वर्ष पुढे जात राहिली तसतसं माझं कामसुद्धा टप्प्याटप्प्याने वाढत गेलं. या कामाला स्कोप किती आहे हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण प्रत्येक स्त्री ही चांगल्या टेलरच्या शोधात असतेच. माझी स्वतःची जेव्हा कुणाशी नवीन ओळख होते आणि मी सांगते की मी कपडे शिवते, तेव्हा त्या लेडीजच्या चेहऱ्यावरचा जो काही आनंद असतो तो आपल्याला हे सांगतो की हे काम करणाऱ्या पुष्कळ लोकांची आपल्याला गरज आहे. मी तर म्हणते बायकांना चांगला टेलर सापडणं हे देव सापडण्यापेक्षा कमी नाही आहे. आता तुम्ही म्हणाल ह्यातून महिन्याला किती कमवू शकतो, तर आजकाल यूट्यूबवर महिन्याला लाखो रुपये कमवायला शिकवणार असं सांगणाऱ्या जाहिराती बऱ्याच दिसतात. तर हे काम करून तुम्ही लाखो कमवाल असं तर नाही म्हणणार मी, कारण बऱ्याच गृहिणींसाठी पैसे हा फॅक्टर इतका महत्त्वाचा नसतो जितकं मी स्वतःचं काहीतरी करते ही भावना त्यांच्यासाठी महत्त्वाची असते. इतर कोणताही व्यवसाय असतो तसंच इथे सुद्धा सीझनप्रमाणे इन्कम असतो. सणवार, लग्नसराई असेल तेव्हा संपता संपणार नाही इतकं काम असतं आणि तितकेच पैसे पण जास्त मिळतात. फक्त शिकताना मन लावून शिकलं, आपल्या चुकांमधून शिकत पुढे जाण्याची तयारी दाखवली तर तुम्ही उत्तम प्रकारे व्यवसायाची सुरुवात केली असं आपण नक्की म्हणू शकतो. आणि ह्यात जर तुम्हाला एक उत्तम शिक्षकच नाही तर एक उत्तम मार्गदर्शक मिळाला तर तुमचं हे काम अजूनच सोपं होऊन जाईल. लोकांना फिटिंग आणि फिनिशिंग व्यवस्थित मिळाली, थोडक्यात दुकानात मिळते तीच शिलाईची क्वालिटी तुम्ही जर घरी काम करून त्यांना दिली तर अगदी घरातसुद्धा संपणार नाही इतकं काम येतं आणि दुकानाचं भाडं, लाईट बिल ह्याची शून्य चिंता. घर सांभाळून रोज 4 ते 6 तास जरी तुम्ही कामाला देऊ शकत असाल तरी जवळपास शून्य इन्व्हेस्टमेंट असणारा हा व्यवसाय आहे. इथे फक्त एक मशीन, तुमचा वेळ आणि तुमच्या हातातलं कौशल्य या तीनच गोष्टी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट म्हणून पाहिजेत. बाकी जर तुमच्याकडे भाडं वगैरे फार नसेल तर दुकानसुद्धा टाकू शकता. कामासाठी घरात एखादा सेपरेट रूम मिळाला तर उत्तम, नाहीतर एखादा कोपरासुद्धा पुष्कळ आहे. मी मुंबईच्या वन रूम किचन असलेल्या घरात माझ्या कामासाठी कशी जागा केली आहे हे तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, तो व्हिडिओसुद्धा मी नक्कीच बनवीन.
मी जिथे राहते तिथं कमीत कमी 20 ते 22 हजारापासून छोट्या दुकानाचं भाडं सुरू होतं. त्यामुळे सध्या तरी मी त्या ऑप्शनचा विचार करत नाही आहे. आणि तरीसुद्धा एखाद्या गावातल्या दुकानात असते तितकीच शिलाई मला घरी बसून मिळते, कारण इकडे भाडं जास्त असल्यामुळे दुकानात शिलाईचे रेट पण जास्तच आहेत. आणि त्यांच्यापेक्षा थोडी कमी शिलाई घेतली तरी मला इन्व्हेस्टमेंट नसल्यामुळे परवडतं आणि कस्टमर्सला पण चांगलं काम, अगदी ओव्हरलॉक वगैरे हे सगळं कमी शिलाईमध्ये करून मिळतं. त्यामुळे मी पण खुश आणि कस्टमर्स पण. आता तुम्ही म्हणाल की आज मी हे सगळं का सांगते आणि हे ऐकून आमचा फायदा काय? तर वयाच्या 18व्या वर्षापासून मी हे काम करत आहे आणि गेल्या 15 वर्षापासून प्रोफेशनली म्हणजे बाहेरचे कपडेसुद्धा मी शिवते आणि मला शिकवण्याची प्रचंड आवड आहे. याच कारणासाठी 2 ते 3 वर्षांपूर्वी मी हा यूट्यूब चॅनल सुरू केला, तो पण वयाच्या 42व्या वर्षी. चॅनलच्या होमपेजवर जाऊन तुम्ही बघाल तर ज्यांना फक्त मशीन चालवता येते त्यांच्यासाठी अगदी पिशव्या, गोधड्या, एप्रन, पायपुसणी अशा घरात लागणाऱ्या छोट्या छोट्या वस्तूंपासून ते सगळ्या प्रकारचे ब्लाऊज, गाऊन, ड्रेस, रेडीमेड कपड्यांना अल्टर कसं करायचं अशा पुष्कळ विषयांवर मी व्हिडिओज टाकले आहेत. ह्या चॅनलचा व्हिडिओ तुम्ही जर पहिल्यांदाच बघत असाल तर ते व्हिडिओज तुम्ही बघा. मी जे शिकवते ते तुम्हाला समजत असेल, शिकवण्याची पद्धत सोपी वाटत असेल तर माझ्याकडे तुमच्यासाठी एक ऑफर आहे. ती म्हणजे तुमच्या घरात बसून तुम्ही शिवणकाम शिकू शकता. आपल्याकडे ब्लाऊजचे 4 प्रकार सगळ्यात जास्त चालतात, ते म्हणजे कटोरी, फोर टक्स, प्रिन्सेस कट आणि थ्री पीस म्हणजे योगपट्टीवाला प्रिन्सेस कट. तर शिवणकाम शिकण्याची सुरुवात तुम्ही ह्या 4 बेसिक प्रकारांपासून करू शकता. आणि ह्याच बेसिक ब्लाऊज कोर्सची नवीन बॅच 21 सप्टेंबर 2024 पासून सुरू होत आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ त्याच्यानंतर कधीही बघत असाल तरीसुद्धा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल नाही, एक व्हॉट्सअप मेसेज करा. मग पुढची बॅच कधी असेल, फी किती असेल वगैरे सगळी माहिती तुम्हाला कॉल करून किंवा व्हॉट्सअप मेसेजवर दिली जाईल. तर आत्ताची आपली बॅच आहे ती 21 सप्टेंबर ते 21 ऑक्टोबर अशी एक महिन्याची आणि क्लासचा टाईम असेल दुपारी 3 ते 4. जसं मी आधीच सांगितलं, तुम्हाला या बेसिक कोर्समध्ये 4 प्रकारचे हे ब्लाऊज शिकायला मिळणार आहेत. ह्या चारही ब्लाऊजला आपल्याला 4 प्रकारच्या बाह्या कटिंग आणि शिलाई कशी करायची ते शिकवलं जाईल. ह्या 4 प्रकारच्या बाह्या कोणत्या असतील तर अगदी 2.5 ते 3 इंचाची शॉर्ट बाही, त्यानंतर 4 ते 6 इंचाची, त्यानंतर कोपऱ्यापर्यंतची बाही आणि चौथा प्रकार असेल खांद्यावर चुण्या असणारी बाही.
यानंतर चारही ब्लाऊजला चार गळ्यांचे आकार शिकवले जातील आणि प्रत्येक गळ्याला फिनिशिंगची वेगवेगळी पद्धत दाखवली जाईल. म्हणजे पहिला गोल गळा, त्याला पायपिंग, दुसरा चौकोनी गळा, त्यालासुद्धा पायपिंग, कारण कोन असलेल्या गळ्याला पायपिंग कशी करायची ते तुम्हाला समजावं. ह्याच्यानंतर व्ही गळा, ह्याला गळपट्टी लावायला शिकवणार आणि चौथा जो ब्लाऊज असेल त्याला पान गळा करून त्याचं फिनिशिंग मात्र कॅनव्हास वापरून कसं करायचं ते शिकवलं जाईल. याशिवाय सगळ्यात आधी बेसिक म्हणजे अंगावर आणि ब्लाऊजवर मापं कशी घ्यायची हे सुद्धा तुम्हाला शिकवलं जाईल, कारण माप नीट घेणं हा तर मुख्य पाया आहे शिवणकामाचा. ह्यामध्ये साधा आणि अस्तरचा असे दोन्ही प्रकारचे ब्लाऊज कटिंग आणि शिलाई केली जाईल. सगळ्या ब्लाऊजचे आणि बाह्यांचे डायग्राम, आकृत्या ह्यांची एक PDF file तुम्हाला दिली जाईल, जी तुम्ही प्रिंट करून घेऊ शकता. याशिवाय आपला जो क्लास होईल त्याची संपूर्ण 1 तासाची रेकॉर्डिंगसुद्धा तुम्हाला दिली जाईल, ज्यामुळे एकदा बघून काही समजलं नाही तर तुम्ही तो व्हिडिओ बघून पुन्हा तुमची रिव्हिजन होईल. शिवाय डायग्राम बघूनसुद्धा तुम्ही पुढे कधीही कटिंग करू शकता. क्लास सोमवार ते शनिवार असेल, रविवारी सुट्टी असेल. क्लास झाल्यानंतर तुमच्या जर काही शंका असतील तर त्यासाठी सुद्धा स्वतंत्र वेळ दिला जाईल. शिवाय रोजच्या रोज गृहपाठ दिला जाईल, जो तुम्ही पूर्ण करून मला फोटो पाठवायचे आहेत. म्हणजे रोजच्या रोज जे शिकवलं गेलं आहे ते तुमच्याकडून व्यवस्थित करूनसुद्धा घेतलं जाईल. एक महिना जर तुम्ही मन लावून शिकलात, क्लास व्यतिरिक्त 2 ते 2.5 तास तरी प्रॅक्टिससाठी दिलेत आणि त्याच्या पुढचा एक महिना मी सांगते तशी प्रॅक्टिस केली तर तिसऱ्या महिन्यापासून तुम्ही स्वतःची कमाई सुरू करू शकता. आता हा ऑनलाईन क्लास मी घेणार कसा? तर आपण गुगल मीटवर हा क्लास घेणार आहोत. म्हणजे करोनाच्या काळात आपल्या मुलांच्या शाळा ज्या पद्धतीने ऑनलाईन घेतल्या जात होत्या तसाच हा क्लास होईल. मग हे गुगल मीट कसं वापरायचं हे तुम्हाला कसं समजणार? तर तुम्हाला जर क्लास करायची इच्छा असेल तर सगळ्यात आधी तुम्ही मला फक्त या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला एक मेसेज पाठवायचा आहे. तुम्हाला काही शंका असतील तर त्यांची उत्तरं कॉलवर किंवा मेसेजवर दिली जातील. तुमचं पेमेंट आणि ॲडमिशन झाल्यानंतर मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवीन, ज्यामध्ये आपण हा ऑनलाईन क्लास कसा करायचा आहे, म्हणजे तो अटेंड करायचा म्हणजे तुम्ही काय करायचं ह्याच्याबद्दल संपूर्ण माहिती असेल. तुमच्यापैकी बऱ्याच जणींची मुलं लहान असतील तर तुम्हाला कदाचित ते आधीच माहिती असेल, तरी पण काही शंका असेल तर तुम्ही मला विचारू शकता. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे क्लासची फी किती आहे. तर ह्या एक महिन्याच्या क्लासची फी ह्या बॅचसाठी आहे फक्त 1200 रुपये आणि ती आपण या क्लासमध्ये जे 4 ब्लाऊज शिवणार आहोत त्यात सहज निघून जाईल.
बऱ्याच जणींना शिकायची आवड असते, पण त्यांच्या गावात जवळपास क्लास नसतो. अशा बऱ्याच अडचणी बायकांना असतात. त्यामुळे ऑनलाईन क्लास करणं हा माझ्या मते बेस्ट ऑप्शन आहे. तसे तर मी यूट्यूबवर व्हिडिओज बनवते, पण कटिंगचं आणि शिलाईचं संपूर्ण रेकॉर्डिंग केलेले असे एक एक दोन दोन तासाचे व्हिडिओज यूट्यूबवर कधीच कोणी बघत नाही, कारण यूट्यूबवर बरेच जणांना असे व्हिडिओ फक्त बघायला आवडतात. मला अशा कितीतरी कमेंट येतात की मला शिवता येत नाही, पण मला हे व्हिडिओ बघायला आवडतात, किंवा मी पूर्वी शिवत होते पण आता शिवत नाही, पण मला व्हिडिओ बघायला आवडतात. तर तुम्ही जर मनोरंजनासाठी हे व्हिडिओ बघत असाल तर ठीक आहे, पण तुम्हाला जर शिकायचं असेल तर एकाच चॅनलला फॉलो करणं, त्याच्या व्यवस्थित नोट्स काढणं, एकाच चॅनलवरच्या पद्धतीने सगळ्या प्रकारचे ब्लाऊज शिकणं हे सगळ्यांनाच जमत नाही. त्यामुळे तुम्हाला जर ह्या कामातून पैसे मिळवायला सुरुवात करायची आहे तर हा क्लास केल्यानंतर तुमची स्वतःची कमाई ह्या माध्यमातून नक्कीच सुरू होऊ शकते. कारण तुमच्या ज्या शंका असतील त्यांच्यासाठी प्रत्येक वेळी तुम्ही कमेंट करणार. आणि माझ्या लक्षात असं आलं आहे की बरेच लोक सेम प्रश्न 4 चॅनल्सवर विचारतात, म्हणजे कुठली तरी एकच पद्धत फॉलो करून एकाच दिशेने असं तुमचं शिकणं होत नाही. त्यापेक्षा ज्याच्याकडून आपण शिकलोय त्यालाच आपल्या शंका विचारल्या तर आपलं थेट आणि व्यवस्थित शंका निरसन होतं आणि आपलं काम व्यवस्थित व्हायला त्याची मदत होते. त्यामुळे कामाला सुरुवात कशी करायची, तुम्ही आधीच करत असाल तर काय केलं म्हणजे तुमचे कस्टमर्स वाढतील, ह्या सगळ्याविषयी तुम्हाला स्टेप वाईज मार्गदर्शन केलं जाईल. कारण हे असं कौशल्य आहे जे शिकलं तर कधीच वाया जात नाही. 21 ऑक्टोबरनंतर सगळ्यांचीच दिवाळीची कामं सुरू होतील, त्याच्या आत आपला हा कोर्स होऊन जाणार आहे. ह्याच्यानंतरची बॅच दिवाळीनंतरच ठेवता येईल, कारण सगळ्यांनाच दिवाळीची कामं असतात. तुम्ही मला मेसेज केल्यानंतर आणि तुमचं पेमेंट झाल्यानंतर क्लाससाठी आपला एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला जाईल. बऱ्याच वेळेला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये काय होतं की लोक ग्रुपवरून तुमचा नंबर घेतात आणि मग तुम्हाला एखाद्या रिसेलिंग वगैरेच्या ग्रुपवर ॲड केलं जातं. बऱ्याच जणांना ते नाही आवडत. तर हे टाळण्यासाठी आपला जो ग्रुप असेल त्याच्यावर तुमचे नंबर इतर कोणालाही दिसणार नाहीत. तुमच्या प्रायव्हसीची संपूर्ण काळजी घेतली जाईल. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फक्त एक मेसेज करायचा आहे. मला वाटतं क्लासची बऱ्यापैकी माहिती मी सांगितली आहे. काही शंका असतील तर त्यासाठी आपण फोनवर बोलूच. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप्सवर शेअर करा, म्हणजे तुम्हाला नाही तर इतर कुणाला ब्लाऊज शिकण्यात इंटरेस्ट असेल तर त्यांची मदत होईल. माझं काम मी घरातून कसं मॅनेज करते, मला हे काम सुरू करताना काय काय अडचणी आल्या, अशा काही गोष्टी सांगणारा व्हिडिओ तुम्हाला आवडेल का हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. जितक्या जास्त मैत्रिणींच्या ह्याच्याविषयी हो आम्हाला ऐकायला आवडेल अशा कमेंट येतील तितका माझा तसा व्हिडिओ करण्याचा उत्साह वाढेल.
हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात, माझं म्हणणं इथपर्यंत ऐकून घेतलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.